नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज दिनांक 25 तारखेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. कोणते महत्त्वाचे निर्णय राज्य कर्मचाऱ्यांसाठी घेण्यात आलेले आहेत ते जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज दिनांक 25 तारखेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत विविध महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. सह्याद्री राज्य अतिथीगृह येथे झालेल्या या मंत्रिमंडळ बैठकीस उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह मंत्रिमंडळातील सदस्य उपस्थित होते. मंत्रिमंडळातील बैठक आपण संक्षिप्त रूपात पाहणार आहोत. पहा मित्रांनो, पहिलं आहे, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू. मार्च 2024 पासून अंमलबजावणी, लाखो कर्मचाऱ्यांना फायदा. राज्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज देणार. योजनेची व्याप्ती वाढली. गटप्रवर्तकांच्या मानधनात 4,000ची भरीव वाढ. ऑलिम्पिक वीर स्वर्गीय पै खाशाबा जाधव कुस्ती संकुलाच्या कामास वेग देणार. थकीत देण्याची महावितरण कंपनीस कर्जाकरता शासन हमी. पर्यायी खडकवासला फुरसुंगी बोगदा काढणार. पुणे परिसरात सिंचन, पिण्यासाठी अधिक पाणी उपलब्ध होणार. शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्या 30 ऑगस्टपर्यंत. ज्येष्ठ नागरिकांसाठी महामंडळ 1.25 कोटी ज्येष्ठांना लाभ देणार. अशा अनेक इथं आपण दाखवत आहोत. ह्या पूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहे आणि कर्मचाऱ्यांच्या हिताचे हे दोन चार निर्णय घेण्यात आलेले आहे. पुन्हा भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.